KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुरूम शहरातील अतिक्रमण हटवा, हिंदू संघटनेची मागणी. मुरूम, तारीख 9. शहरातील विविध भागातील अतिक्रमण हटवण्याबाबत समस्त हिंदू संघटनेच्या वतीने नगर परिषदेला निवेदन देण्यात आले होते. मात्र नगर परिषद अद्याप दखल न घेतल्याने समस्त हिंदू संघटनेच्या वतीने दिनांक 9 वार शुक्रवार रोजी मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नगर परिषदपर्यंत हलगी वाजवत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. मुरूम शहरातील बसस्थानकासमोर लिंगायत स्मशानभूमी आहे. या ठिकाणी अनेक जण अतिक्रमण करून दुकाने थाटले आहेत. सदर अतिक्रमण तात्काळ काढणे व आठवडी बाजार ठिकाणी मटण व चिकन दुकाने आहेत, त्यामुळे मोठी दुर्गंधी पसरून मानवी आरोग्य धोक्यात येत आहे. त्याचप्रमाणे मेन रोडवरील शासकीय गोदाम लगत मटण विक्री दुकाने आहेत. येथे महिला व विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे. वरील विषयी तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा याबाबत मुरूम मोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर दत्ता उळमुजगे, प्रदीप गव्हाणे, सिद्धलिंग हिरेमठ, श्रावण इंगळे, संतोष येवले आदींच्या सह्या आहेत. मोर्चात हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्वी पण आपण अतिक्रमण काढलं त्या ठिकाणचं, परंतु तुम्ही जर 10 फेब्रुवारी 2001चा शासन निर्णय बघितला तर 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत पावसाळ्याच्या काळामध्ये अतिक्रमण न काढण्याचा आपण एक GR शासन निर्णय आहे.
नाही तर ते पावसाळ्याचं वेगळं झालं. हे अतिक्रमण तुम्हाला बस स्टँडवरलं काढ म्हणणं गेलं, आम्ही मेन भाजी मार्केटमधलं तुम्हाला काढा म्हणलं.
कुठलंच अतिक्रमण काढता येत नाही आपल्याला.
नाही नाही, ते बरोबर आहे तुमचं, आम्हालाही माहिती आहे पावसाळ्यात काढता येत नाही, मग ते किल्ल्यावरलं थांबलं आहे, परंतु मेन भाजी मार्केटमधलं म्हणलो आम्ही.
मग शासन कुठलंच अतिक्रमण काढता येणार आपल्याला. पूर्वी पण
साहेब त्याला नाव विराला आम्हाला काय तर पाऊल उचलावं लागेल, तसं नसतंय ते.
पूर्वी आपण अतिक्रमण काढले त्या ठिकाणी.
तुम्ही त्यांना नोटीस दिलात का लिगली दाखवा बरं.
हो, मी दिली पूर्वी दाखवतो तुम्हाला.
नोटीस दिली नाही तुम्ही, फक्त तोंडी सांगितलं.
फक्त तोंडी सांगितलेलं आहे सर.
पूर्वी नाही, 4 ते 5 महिन्यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल तर अतिक्रमण देखील काढलं आपण त्या ठिकाणी.
नाही, निघालच नाही ते. किती तर तुम्हाला आतापर्यंत निवेदन आले असतील.
परत येऊन बसलेत तुम्ही, परत येऊन बसलेत तुम्ही. शासन निर्णय आपल्याकडे
तर जोरात सांगा म्हणजे बाकीच्यांना.
हळूहळू हळूहळू शांत राहा रे.
माझा आवाज 10 फेब्रुवारी 2001चा आपला शासन महाराष्ट्र शासनाचा एक निर्णय आहे, ज्यानुसार 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत म्हणजेच पावसाळ्याच्या काळामध्ये आपल्याला अतिक्रमण काढता येत नाही. त्यामुळे यांचं जे निवेदन प्राप्त झाले आपल्याला त्या कालावधीमध्ये असल्यामुळे आपण आतापर्यंत त्या कारवाई केली नाही. पण यापूर्वी आपण ते अतिक्रमण काढलेलं आहे, पूर्वी पण काढलेलं आहे, याच्यानंतर 30 सप्टेंबरच्या कालावधीनंतर पण काढू आपण ते.
आता यापुढे काय त्यांच्या म्हणजे आता याच्या पुढे कधी काय कारवाई होणार आहे का काय?
आता जो प्रॉब्लेम नागरिकांना व्हायला लागला आहे की अस्वच्छतेचा, ते रेसिड्युअल जे गोष्टी असतील मटन शॉप, चिकन शॉप, त्यांना नोटीस देऊन त्यांना सांगू की आपण त्या ठिकाणी तुम्ही डंप करू नका. ते जे आहे त्याचं व्यवस्थितपणे त्याचं तुम्हाला विल्हेवाट लावावी लागेल. त्या पद्धतीने त्याला एक नोटीस देऊ आपण.
नाही, ह्यांचा विषय काय आहे, तिथे नको, कुठेही करू द्या.
तर बंद करायचं नाही, बंद करायचं तुम्ही आम्ही चालू करा
जागा रस्ता
स्वच्छता आम्हाला का स्वच्छता घेऊन काय करायचं?
आम्हाला बंद पाहिजे रविवारी.
त्याचा विषय नाही आहे.
बघा, नाही तर रविवारी आणि आहे रविवारी यार सगळेजण तुम्ही जरा बंद केलं नाही तर आपण स्वतः काढू.
तुम्हाला माझ्या
बसू देणं लागतं ना. आता लिंगायत स्मशानभूमी तुम्हाला दिलेलं आहे पूर्ण, की आता जागा 59 आर होजेपर्यंत तिथं काहीच करायला लावू नका. तर याच्यापेक्षा धरणं आंदोलन, रस्ता रोको आम्ही करू.
काय निवेदन वगैरे?
आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.